नमस्कार मंडळी, आईचा बटवा या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मंडळी, शरीर दुर्बल वाटतंय, मन अशक्त आहे, नात्यांमध्ये ताण जाणवतोय किंवा मूल न होण्याचा त्रास आहे, तर थांबा, कारण आज आपण जाणून घेणार आहोत काही गुप्त पण शास्त्रीयदृष्ट्या प्रभावी आयुर्वेदिक उपाय जे तुम्हाला नवजीवन देतील. आयुर्वेदिक उपचार हे केवळ वैद्यकशास्त्रावर आधारलेले नाहीत, तर अनेक वर्षांच्या अनुभवावर आणि पारंपरिक ज्ञानावर आधारित आहे. दुर्बलतेच्या गोष्टी ऐकल्या की शरीर थकलेलं, मन कंटाळलेलं आणि आयुष्याची उमेद हरवलेली स्थिती समोर येते. पण यावर देखील आपल्या आयुर्वेदात अत्यंत सोपे आणि नैसर्गिक उपाय सांगितलेले आहेत. सर्वात प्रथम गोखरू, तालीमखाना, चिकणा आणि शतावरी या सर्व वनस्पतींचं समप्रमाणात चूर्ण करावं आणि रोज सकाळी संध्याकाळी एक कप कोमट दुधात मिसळून सेवन करावं. याने शरीरात नवचैतन्य संचारते आणि ताकद ही केवळ मसल्समध्येच नव्हे तर मनामध्येही जाणवते. दुसरा उपाय आहे ज्येष्ठमध आणि पांढरी मोहरी. हे सर्व एकत्र वाटून त्यात थोडं मध मिसळावं. यामध्ये पिंपळीचं चूर्ण टाकल्यास हे मिश्रण शरीराला बळ देणारं आणि विशेषतः थकवा दूर करणारं ठरतं. कांटे गोखरू आणि भुई कोवळा यांचं चूर्ण करून त्यात साखर टाकून दिल्यास थकलेल्या पेशी जागृत होतात. हे केवळ औषध नव्हे तर आरोग्याचं नवसंजीवन आहे. आवळ्याचं चूर्ण घ्या, त्याला आवळ्याच्या रसाची भावना द्या. म्हणजेच हे चूर्ण एकदम ओलसर व्हावं इतपत रसात भिजवा आणि मग ते मध आणि तुपात मिसळून सेवन करा. शरीराची प्रत्येक नस नवा ऊर्जा अनुभवते. मंडळी, आता आपण एका अत्यंत व्यक्तिगत पण सामान्य समस्येबद्दल बोलूया, ते म्हणजे शिघ्रपतन. अनेक पुरुष ही समस्या मनातच दडवून ठेवतात, पण यावर उपाय आहे. पुनर्नव्याचं चूर्ण दररोज घेणं हा त्यावर एक प्रभावी उपाय आहे. आणि त्याहून महत्त्वाचं म्हणजे जेव्हा समागमाचा क्षण येतो तेव्हा मन शांत ठेवावं आणि विचार इतरत्र वळवावेत. समागमाच्या वेळी रेतवाहक नलिकेच्या मुळावर बोटांनी थोडंसं दाब देणं आणि मन थोडं दुसरीकडे ठेवणं ही एक साधी पण परिणामकारक प्रक्रिया आहे. आता आपण एक फार नाजूक आणि पवित्र विषय पाहू, ती म्हणजे गर्भधारणा. स्त्रीच्या पाळीच्या योग्य दिवसांमध्ये नागकेशर तुपात मिसळून दिल्यास गर्भधारणेच्या शक्यता वाढतात.
जटामांसीचं चूर्ण तांदळाच्या धुवणातून दिल्यास गर्भ टिकतो आणि स्त्रीचं शरीर गर्भास योग्य पोषण देण्यासाठी सक्षम होतं. पण गर्भ टिकवण्यासाठी काही खास उपायही सांगितले आहेत. मध, सैंधव आणि कमळाच्या कंदाचा वाटण हे तुपाबरोबर घेतल्यास गर्भपात टाळता येतो. नीलकमळ आणि मोना म्हणजे एक विशिष्ट प्रकारचं जंगली फूल, त्याचं मिश्रण चंदनाच्या धुवनातून दिल्यास स्त्रीचं शरीर शांत होतं आणि गर्भ सुरक्षित राहतो. शेवटी एक विषय जो कधीही स्पष्टपणे बोलला जात नाही, तो म्हणजे नपुंसकत्व. यावर आयुर्वेदाने ठामपणे उपाय सुचवले आहेत. तीळ आणि गोखरू यांचं चूर्ण शेळीच्या दुधात मिसळा आणि त्यात मध घालून द्या. हे मिश्रण शरीरातील वीर्यशक्ती वाढवतं, मनाला सशक्त करतं आणि आत्मविश्वास निर्माण करतं. हे सर्व उपचार फार साधे, घरगुती आणि निसर्गस्नेही आहेत, पण यांचा प्रभाव खोल आणि दीर्घकालीन असतो. फक्त गरज आहे ती सातत्य आणि श्रद्धेची. आपल्या आयुर्वेदात प्रत्येक विकृतीवर एक विशिष्ट आणि नैसर्गिक उत्तर आहे. फक्त त्यावर ज्ञानाचा विश्वास ठेवून उपयोग केला पाहिजे. आज सांगितलेले सर्व उपाय अनेक शतके वापरले जात आहेत आणि त्यांच्या पाठीमागे आहे एक जिवंत अनुभवसंपन्न परंपरा. तर मित्रांनो, हे होते काही दुर्लक्षित पण अत्यंत प्रभावी उपचार जे तुमचं जीवन आरोग्यपूर्ण, समाधानी आणि सशक्त बनवू शकते. मंडळी, हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.